आम्ही रट्टे खाटे गट्टे खाल्लेले लोक. माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, ज्यांनी आम्हाला घेऊन चालले. मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल. मायला आलेली संधी आता गेली, जेवतच नव्हता. मग त्याला सांगायचो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर. अरे बालाजी असं नाहीये, आम्ही पण हिंमत केली, आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे, तू पहिल्यांदा आलास निवडून, आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय, तू खा रे बाबा. नाही साहेब. अरे तू नाही जेवला तर तसा मरशील, तर खाऊन तर मर. एकदा तर म्हणते हॉटेलच्या वरून उडीच मारतो. आता आम्हाला संख्या मोजायची पडली, याची उडी खायची पडली. एखादा जर कमी जास्त झाला असता, आम्ही बहुमतातच नसतो आलो तर आमची बी आमदारकी रद्द. मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो आम्ही. हा इकडे जरी पाऊल टाकलं की अलर्ट होऊन जा. नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती. कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात तो असला पाहिजे. त्याला सांगितलं, कल्याणकर आम्ही करतोय आमचं राज राजकारण पणाला लावतोय, उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वॉशआउट होऊन जाऊ, तू नवीन आहे तुला कोणीही माफ करून टाकतील, परंतु हिंमत केल्याशिवाय काही होत नाही. हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं.